नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रो मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, बहुतांश मंडळीची एक मागणी होती की बाबा शाश्वत शेळी पालन कसं केलं जाईल, तर बाबा यावरती तुम्ही एक व्हिडिओ बनवावा. आता मी तसं बनवलेला होता, पण पायाभूत तो काही बाबा त्या पद्धतीने बनवला गेला नव्हता. परत एकदा सांगतो मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठाच होईल, कारण कुठलाही व्यवसाय कुठलंही पीक 2-5 मिनिटात सांगणं शक्य नाही, पण तरी जितकं होईल तितकं लवकर सांगण्याचा प्रयत्न मी निश्चित करेन. मित्रांनो, जर शेळी पालन आपल्याला करायचं असेल तर सर्वप्रथम किमान 50 शेळ्यासाठी, पण आपल्याला 50 शेळ्याची सुरुवात करायची नाही. जर खरोखर आपल्याला शेळी पालनाचा व्यवसाय जर उत्कर्षापर्यंत न्यायचा असेल तर आपली सुरुवात ही 10 1, 10 शेळ्या एक बोकड अशा पद्धतीने झाली पाहिजे. आणि तोच प्रयोग शेवटी हजारोच्या संख्येत जाऊन बी थांबत नाही, पण जर हजारोच्या संख्येत केला, शेकडोच्या संख्येत केला तर निश्चितपणे त्यातला उच्चांक आपल्याला मिळत नाही. त्याचे बहुतांश खूप सारे तोटे ते कशा स्वरूपात येतात तर व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. पण जर व्यवसाय करणार असाल आणि जर खरोखर आपल्याला वाटत असेल की बा शेळी व्यवसाय, शेळी पालनाचा व्यवसाय आपण करावा आणि शाश्वतपणे आपल्याला त्यातून फायदाच व्हावा, तर काही तंत्रांचा वापर या ठिकाणी करावा लागणार आहे. आणि जर आपण त्या तंत्राने गेलो तर निश्चितपणे आपल्याला शेळी पालनामधला उत्कर्ष म्हणजे उच्चांगातला उच्चांक बघता येणार. तर मित्रांनो, शेळी पालन करताना प्रामुख्याने जर आपण बंदिस्त शेळी पालन करणार असू तर किमान 50 शेळ्यांसाठी 60 बाय 20 किंवा 50 बाय 20, पण 60 बाय 20 जरा ऐसपैस शेड होतं आणि 50 शेळ्याला पुरेसं होतं. कारण शेळी पालन हे गेले 15, 17, 18 वर्ष आधी आपण स्वतः केलेलं होतं, पण आज माणसा अभावी आपल्याकडे घरची माणसं नाही आणि व त्यांचं मेंटेनन्स आणि बाहेरच्या लोकांवरती अवलंबून राहून व्यवसाय करणं, मग तो डेअरीचा असो, शेळी पालनाचा असो किंवा कुठलाही असो, शाश्वतपणे खरा ठरत नाही. कारण हा जीवित प्रकार आहे आणि याला पाणी तासभर लेट झालं तर चालू शकेल, पण पाणीच नसलं तर अवघड होईल किंवा चारत नसलं तर अवघड होईल. आणि प्रामुख्याने ज्या मेंटेनन्समध्ये प्रॉब्लेम्स येतात त्याच्यामुळं हा व्यवसाय खऱ्या अर्थाने तोट्यात जातो. आता मित्र, नफा तोटा आपण त्याच्यावर नंतर व्हिडिओ बनवणारच आहोत, पण प्रामुख्याने शेळी पालन केलं कसं गेलं पाहिजे प्रामुख्याने त्याआधी आपण जाणून घेणार आहोत. तर मित्र, सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस शेळी पालन करायचं तर बस शेड बांधताना डायरेक्टली तुम्ही 60 बाय 20 बांधून टाका, हरकत नाही, पण शेळ्या आणताना 10 आणि एक बोकड अशा पद्धतीने करा आणि नंतर तेवढी कॅपॅसिटी झाल्यावर वाटलं तुम्हाला त्यातलं मर्म जाणून तर दुसरं शेड बांधा, हरकत नाही. पण सुरुवात ही 10 एकानेच करायची.
का 10 एकाने जर सुरुवात केली तर त्यातल्या ज्या काही खाचा आहेत, जे काही रोग आहेत किंवा काय ज्या अडचणी येतात त्या 10 शेळ्यामध्ये आपल्याला शिकायला मिळतात आणि त्या पद्धतीने आपली इम्प्रुव्हमेंट होत चालते, आपण शिकत चालतो आणि त्या पद्धतीने मग जर आपण वाढवलं तर शाश्वतपणे सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याजवळ असते आणि आपल्याला तो व्यवसाय करायला अवघड जात नाही, तो सोपा वाटतो आणि म्हणून साठी आपल्याला तो करणं योग्य ठरतो. मित्र, पण ज्यावेळेस बंदिस्त शेळी पालन कराल, ज्यावेळेस 60 बाय 20 शेड बांधाल तर किमान त्याच्या दुप्पट जागा ही त्या शेड शेजारी मोकळी कंपाऊंडची व्यवस्थितपणे कॉन्क्रीट करून तयार करा. कारण का तर ह्या ज्या शेळ्या आहेत ह्या पावसाळ्यामध्ये चिखलात अजिबात जात नाही आणि यांना कोरडं वातावरण असल्याशिवाय त्या तिथं बसत नाही किंवा उभ्या सुद्धा राहत नाही, कारण चिखलाचं त्यांचं खूप वावड आहे. आणि म्हणून साठी जर बंदिस्त शेळी पालन करणार असाल तर शेडच्या दोनपट जागा, जे शेड आहे याच्या दुप्पट जागा मोकळी कंपाऊंड करून कॉन्क्रीट करून त्या जेणेकरून मग तिथं पाणी तुंबणार नाही, चिखल होणार नाही, याची दक्षता घेतली. आता मित्र, शेळीचं जर आर्थिक गणित जर काढलं तर खूप चांगलं आहे, पण ज्यावेळेस मी शेळी व्यवसाय करायचा, शेळी पालनाचा व्यवसाय करायचा, त्यावेळेस एका ठिकाणाहून सगळ्याचे सगळे नग कधीच आणायचे नाही. कारण काय होतं मित्र, ज्यावेळेस आपण बंदिस्त शेळी पालन करायला जातो, मार्केटमधून ज्यावेळेस आपण बाहेरून शेळ्या आणतो आणि जर त्यांना बाहेर फिरून चरून खाण्याची जर सवय असेल ना, बंदिस्तपणामध्ये आपण जर त्यांना आणून कोंडलं तर त्यांना ते वातावरण सूट होत नाही, पर्याय त्यांना पॅरालिसिस होणं, आजारी पडणं आणि त्यांचं दगावण्याचं प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता विशेष करून मग काळानुरूप किंवा वातावरणानुरूप किंवा सीझन वाईज जसे रोग त्यांना येतात तर त्या अनुषंगाने मग आपण आपल्या गावातले जे सरकारी डॉक्टर असतात त्यांच्या संपर्कात राहून त्यांच्या प्रत्येक काय जे रोग त्यांना येतात त्या पद्धतीने आपण त्याचं निदान त्या पद्धतीने डॉक्टरकडून घेऊन त्यांचं औषधाची ट्रीटमेंट वगैरे करू शकतो. भागतोने पण जर आपण सुव्यवस्थितपणे जर हा शेळी पालनाचा व्यवसाय केला तर शक्यतो ह्या शेळ्या रोगाला बळी पडत नाही, कारण चाऱ्याचं मेंटेनन्स ते ठरलेलं असतं, वातावरण ठरलेलं असतं आणि एकरूप बंदिस्त असल्यामुळे त्यांना त्या त्या पद्धतीचे तेवढ्या व्यायामाची किंवा तेवढ्या पद्धतीची त्या सराउंडिंगची सवय झालेली राहते आणि म्हणून साठी पर्यायाने त्यांच्या जीवन सायकलमध्ये, ज्याला म्हणूया लाईफ सायकलमध्ये कुठला बदल पडत नाही, म्हणून त्या त्या गोष्टीला त्यांना मात करावं लागत नाही आणि जेणेकरून त्यांच्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होतो. आता मित्र, प्रामुख्याने काय होतं, बाहेरून नग आणले आपण ठेवले, बंदिस्त ठेवले, त्यांना बाहेर फिरायची सवय राहिली, त्यांना पॅरालिसिस होणं, लफडे होणं आणि त्यामुळे तो प्रॉब्लेम क्रिएट. म्हणून साठी काय करायचं, सिलेक्टेड व्हरायटी जसं म्हणतो ना आपण की आणताना सिलेक्टेड शेळ्या घेऊन यायच्या, घेऊन आल्यानंतर त्या हळूहळू संगोपित करायच्या आणि या शेळ्यामधून जी निर्मिती होईल ती बंदिस्त शेळी पालनासाठी योग्यरित्या व्यवस्थितपणे सांभाळून मोठी करायची, का जेणेकरून त्यांना बाकीच्या वातावरणाचा आणि या वातावरणाशी मॅच करायची ती वेळ येत नाही, त्या आरामशीर त्या वातावरणाशी सूट होऊन वाढत राहतात आणि आरोग्याला एकदम व्यवस्थितपणे चांगल्या राहतात. आता मित्र, गंमत अशी आहे, बहुतांश मी बघितलंय की बा शेळी पालनामध्ये संकरित जातीच्या बोकडांचा वापर केला जातो, पण शेळी व्यवसाय करताना शक्यतो लोकल व्हरायटीची निवड करणं खूप गरजेचं आहे. कारण ज्या त्या भौगोलिक परिस्थितीमध्ये जी ती गोष्ट योग्य असते आणि म्हणून साठी जे खपतं तेच आपण उत्पादित केलं पाहिजे. आता संकरित जातीमध्ये बऱ्याचशा लोकांनी शेळ्यांचे फार्म केले होते, पण बऱ्याचशा अडचणी येतात. काही शेळ्यांचं मटण शिजल्यानंतर लाल होतं, काही चवदार लागत नाही, अन्य काही गोष्टी. आणि हा मांसासाठी केला जाणारा व्यवसाय मित्रांनो, याच्यापासून दुधाची निर्मिती जादा प्रमाणात होत नाही. आणि जर मांसासाठी आपण करणार असू तर ह्या बोकडाचं खरं वय 6 ते 7-8 महिन्यापर्यंत चांगलं चविष्ट असं खाण्याला मिळतं आणि त्याची किंमतही चांगली मिळते. म्हणून साठी आपल्या लोकल व्हरायटीची निवड करणं गरजेचं. आणि संकरासाठी शक्यतो संकरित बोकड वापरणं तसं चुकीचं आहे. कारण का तर आपल्या शेळ्यांची जी साईज आहे किंवा जी त्यांची ठेवण आहे ती त्या पद्धतीने विकसित नसते आणि संकरित बोर किंवा अन्य कुठले आपण जाती जर वापरल्याच तर निश्चितपणे गर्भधारणेच्या वेळेस ते गर्भ राहू शकतो, पण ज्यावेळेस डिलिव्हरीच्या वेळेस जसा त्यांना तो त्रास होतो तो खूप भयानक असतो. आणि आपल्याकडे इतकं प्रगत तंत्रज्ञान नाही की सिझरिंग वगैरे करून आपण त्या गोष्टी करू शकतो, पण मुक्या जनावराला एवढा मोठा त्रास करून ह्या गोष्टी करणं योग्य नाही. म्हणून साठी लोकलच आपले जे ब्रीडिंगचे बोकडे आहेत मोठमोठ्या चांगल्या पद्धतीचे, अशा पद्धतीत जर वापरले तर आपल्या या शेळ्यांना सूट करतात. आता संकरित जर भरायचं ठरलं तर किमान शेळी ही तिसऱ्या व्याताच्या पुढची पाहिजे, जिला रुटीन बा त्या पद्धतीने लागलेलं पाहिजे, जेणेकरून तिला कमीत कमी त्रास होईल. पण संकरित जातीच्या बोकडांचं जे काही गर्भ असतो तो मोठ्या प्रमाणात शरीरात वाढतो आणि योनीद्वारे बाहेर यायला खूप सारा त्रास त्या जनावराला होतो. म्हणून साठी त्या पद्धतीचं जर टाळता आलं तर निश्चितपणे टाळा. पण जर संकरित निर्मिती करायचीच असेल तर एक काम करा, आपण जसं पितृत्व वापरतो तर मातृत्व वापरा. काय तर बा बोकड्या वापरण्यापेक्षा शेळी जर तुम्ही त्या पद्धतीची वापरली आणि ब्रीड जर आपलं वापरलं तर होणारी उत्पत्ती ही जवळपास त्या पद्धतीचीच असेल. कारण एक्स आणि वाय क्रोमोझोम मिळून समजा बा नराचा एक जातो, शेळीचा एक्स राहतो तर बा पाठ होते, किंवा बा नराचा वाय जातो शेळीचा एक्स राहतो तर बा त्याच्यातून जसा बोकड तयार होतो. सांगण्याचा मुद्दा तो शास्त्रशुद्ध आहे, तो सोडून देऊया आपण. पण उलटी क्रिया जर केली तर ती शाश्वतपणे का ठरू शकते? तर बा शेळी जर संकरित राहिली, बोर जातीची राहिली किंवा अन्य कुठल्या जातीची राहिली, मग ती निगन बरका असेल, टोकिन बरका असेल, काय असेल नसेल, आणि जर आपल्या लोकल चांगल्या बोकडात जर वापर केला तर निश्चितपणे त्यातून होणाऱ्या जी निर्मिती आहे तर आपल्या शेळीला त्या पद्धतीने ती संकरित असल्यामुळे तिचा कोठा मोठा राहतो आणि डिलिव्हरीला तिला त्या पद्धतीने त्रास होत नाही आणि जे काही गुणसूत्र आपल्याला हवे आहेत ते त्यातून मिळू शकतात. आता हा शास्त्रज्ञांचा भाग आहे, पण हा माझ्या संकल्पनीय सुचलेली मला ही संकल्पना आहे की बोकडापासून जर शेळी भरली तर असं होतं, तर शेळीवर जर तो बोकड भरला तर काय होईल, तर निश्चितपणे जेनेटिकल फॅक्टर जवळपास सारखा निर्माण होतो. आता मित्र, शेळ्यांना ज्यादा काही चारा लागत नाही, विशेष करून 4-5 किलो मध्ये त्यांचं पूर्ण दिवसाचा आरामशीर सगळं भागतं, सकाळ संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ, साधारणपणे एक एक सव्वा सव्वा किलो जर चारा टाकला तर आपण त्यांचं व्यवस्थितपणे मेंटेनन्स भागू शकतो. आणि म्हणून साठी आपल्याला जर शेळीचं अर्थकारण विचारात घ्यायचं असेल तर शाश्वतपणे शेळी ही किमान 1000 रुपये महिना आपल्याला देते. आता ह्या ज्या शेळ्या आहेत तर ही शेळी ऑगस्टमध्ये आणली गेली होती, तर August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलमध्ये ती आता जनलेली आहे. म्हणजे साधारणपणे 7 ते 8 महिन्यामध्ये किमान ती 7,000ला आणली होती. आता या 7,000च्या दोनच पाठी आहेत आणि ती शेळी आता ती त्या पद्धतीने नफ्यात आहे. तर असं टोटल गणित करायला हरकत नाही का शेळीपासून 1000 रुपये महिना आपल्याला मिळतो. मग आपल्याला किती संख्येत वाढ करायची त्या पद्धतीने आपण करायची आणि त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था मग शेवरीच्या माध्यमातून म्हणा, न्यूट्रीफीडच्या माध्यमातून म्हणा, गिन्नी गवताच्या माध्यमातून म्हणा, कारण घासाच्या माध्यमातून, कारण त्यांना हिरवा चारा लागतो, कोरडा चारा शक्यतो जादा त्या खात नाही, पण तरी 1-1.5 किलो आपण कोरडा चारा टाकला तर चांगल्या पद्धतीने त्यांचं मेंटेनन्स आपण करू शकतो. तर मित्रांनो, सगळं करा फक्त डोकं लावून आणि व्यवस्थितरित्या जर केलं तर कुठल्याही धंद्यामधून आपल्याला पैसा मिळू शकतो. आणि म्हणून साठी मित्रांनो.